दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
दिंडोरी तालुक्यातील अवनखेड येथे एका चोरट्याने इलेक्ट्रिक रिक्षा चोरून नेल्याची घटना घडली होती. या प्रकरणी अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. चोरीचा तपास करताना दिंडोरी पोलिसांनी Nashik कळवण रोडवरील सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची तपासणी केली. त्यातून ही चोरी सराईत गुन्हेगार मनोज जिबाऊ बागुल वय 27 वर्ष याने केल्याचं स्पष्ट झालं. पुढे मिळालेल्या खात्रीशीर माहितीनुसार हा आरोपी ठाणापाडा तालुका सुरगाणा येथील जंगलात लपून बसल्याचं पोलिसांना कळालं. यानंतर दिंडोरी police ठाण्याचे पथक तात्काळ कारवाई करत जंगलामध्ये शितापीने पाठलाग करून आरोपीला ताब्यात घेतले. या चौकशी दरम्यान त्याने इलेक्ट्रिक रिक्षा चोरी केल्याची कबुली दिली आहे. पोलिसांनी चोरीस गेलेली रिक्षा जप्त केली आहे. ही यशस्वी कामगिरी police अधीक्षक बाळासाहेब पाटील, अपर police अधीक्षक आदित्य मिरखेलकर आणि उपविभागीय police अधिकारी कळवण किरणकुमार सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली आहे. या कारवाईत दिंडोरी police ठाण्याचे निरीक्षक रघुनाथ शेगर, police उपनिरीक्षक सुदर्शन आवारी, अल्ताफ शेख तसेच अंमलदार विश्वनाथ काकड, पराग गोतुर्ने, भरत कनोज, दिलीप राऊत आणि अविनाश आहेर यांनी ही कारवाई करत सहभाग नोंदवलाय. दिंडोरी पोलिसांच्या या उत्कृष्ट कामगिरीचे सर्वत्र कौतुक होते. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.